नमस्कार, कसं झालं आजचा? आज जवळपास किती गाड्या होत्या सर?
आम्ही मोजल्याच नाही. मुलांनी काय अरेंजमेंट केली काय नाही. दादा तिकडनं येणार होते आणि आम्ही एक प्रत्येकाच्या ज्या प्रचाराच्या 10-10, 5-5 गाड्या प्रत्येक मुलाने आपापल्या फ्रेंड सर्कलला, त्याच्या गावातल्या आपल्या कार्यकर्त्याला फोन केले आणि गाड्या सगळ्या प्रत्येक ताफ्यामध्ये जसं गाव येत जाईल तसं गाड्या त्या जोडत गेल्या आमच्याकडे.
अचानक हे नियोजन ठरलं?
अचानक मुलांनी त्यांच्या पद्धतीने हे नियोजन केलेलं. मला काहीच नियोजन माहिती नव्हतं यांचं.
काय वाटतं आजचा हा सगळा प्रतिसाद पाहता?
हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद बघितला तर मन भरून आलं आणि मला तर वाटतंय 7 तारखेच्या निकालाची किंवा 9 तारखेच्या निकालाची आजच घोषणा होईल असं माझं मत आहे.
काय सांगाल उमेदवार?
काल अचानक ठरलं की दादांनी आम्हाला सांगितलं तुमच्या 5-10 गाड्या आहेत त्या घेऊन या. जितू भाऊंना ते सांगितलं होतं 10-12 गाड्या आहेत दररोजच्या प्रचाराच्या, त्या घेऊन या. आम्ही त्याच विषयाने आम्ही नियोजन केलं होतं. पण ज्या ज्या गावात जाईल त्या गावात स्वइच्छेने स्वतःहून लोक आमच्या रॅलीमध्ये जॉईन झाले, स्वइच्छेने जमा झाले आणि आमच्या रॅलीमध्ये जमा झाले. माझ्या अंदाजाने मगाशी आम्ही माहिती घेतली, कमीत कमी ज्यावेळेस आम्ही रॅली सुरू झाली आणि 4-5 गावं झाल्यानंतर 250 ते 300 गाड्या आमच्या रॅलीला जॉईन झाल्या होत्या. नक्कीच ही एक विजयाची नांदी आहे असं आम्ही यातून समजतो. लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत, स्वतःहून प्रतिसाद देत आहेत.
मगाशी संतोष दादा, आमदार सोनवणेंनी असं सांगितलं की काही दिवसापूर्वी तुम्ही सेकंड नंबरला होता, परंतु आता 1 नंबरला आले.
तर हे त्यांचं प्रिडिक्शन आहे. आपली प्रतिमा आपण स्वतः ठरवणं उचित नाही, त्रयस्थ माणसाने ती ठरवावी लागते. त्याप्रमाणे तालुक्याच्या आमदारांनी जी रिडिंग केलेलं आहे त्यांना आज काहीतरी जाणवलं असेल पॉझिटिव्हनेस, त्या हिशोबाने त्यांनी त्यांचं रिडिंग नोंदवलेलं आहे.
ढोले साहेब, काय सांगाल?
साहेब, तुम्ही गाड्या मोजल्या म्हणजे याचा अर्थ समजून घ्यायचा. उतरडे साहेबांनी गाड्या मोजल्या, 300 गाड्या आहेत म्हणजे तुम्ही अंदाजपंच नाही बोलले, तुम्ही सगळं अभ्यासपूर्वक बोलता. त्यामुळे आता हे तुम्ही बोलल्यामुळे हे सगळं समजणार आहे का ही नांदी कशाची आहे, ही विजयाचीच नांदी आहे.
विजयची नाही.
आम्ही साहेब कोणाला असं सांगितलं नाही एवढं का चला चला. आमच्याकडे काही रोजानी माणसं नव्हती, काही नव्हती. हा उत्स्फूर्त परिस्थिती होता. भरपूर लोक आमच्याकडं सगळी म्हणजे होऊन आम्ही नुसतं सांगितलं लोकांना का रॅली आहे, रॅली आहे. इतक्या गाड्या का आम्हाला गाड्या कमी पडल्या, लोक घरी राहिली, आम्हाला गाड्या कमी पडल्या. अशा उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
संतोष दादा, आता तुमच्या जे विरोधात लढतायत चांगले प्रतिष्ठित मातब्बर आहे, प्रस्थापित आहेत, तुम्ही नौके असून कसं काय इतकी उंची झेप घेतली अल्पावधीत?
नौखे का म्हणतोय आपण, मला याचं उत्तरच भेटत नाही. मी 2014पासून शरददादांबरोबर काम करतोय. कुलस्वामी असेल किंबहुना बाजार समिती असेल,
राहू दे, राहू दे, राहू दे.
दोन्ही मोठ्या मोठ्या संस्थेमध्ये मी बाजार समितीमध्ये 3 वर्ष काम केलं आहे. कुलजोंबी पतसंस्थेमध्ये गेली 11 वर्ष काम करतो आहे. शरददादा सोनवणे यांच्याबरोबर गेली 10-11 वर्ष काम करतो आहे. मला हा मतदारसंघ पाठ झाला आहे. मी तर तुम्हाला म्हणजे थोडीशी अतिशयोक्ती होईल, तिन्ही उमेदवारांचा म्हणतो ना आपण चाय पे चर्चा, असं आपण बसूया आणि प्रत्येकाने एक एक गावातली खून सांगायची. म्हणजे काय असतं, गाव आपण फिरलो किती याचं गेलं. मला तर वाटतं मागच्या मुलाखतीमध्ये तुम्हीच मला विचारलं होतं, जो आपण विकासाचा आराखडा बनवला आहे किंबहुना वचननामा बनवला आहे, प्रत्येक गाववाईज वेगळा बनवला आहे. का कसा बनवता आला, तर ते गाव आपण फिरलो, त्या गावातल्या समस्यांचा अभ्यास केला. तुमची कपडे मला येणार नाही, माझी कपडे तुम्हाला येणार नाही. त्याचप्रमाणे वडदच्या समस्या वेगळ्या आहेत, पारोणच्या वेगळ्या आहेत, येणेरच्या वेगळ्या आहेत. आपण तो अभ्यास केला आणि मला तर वाटतंय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिला असा मतदारसंघ असेल का गावानुसार वचननामा वेगळा आहे, प्रत्येक गावानुसार वचननामा वेगळा आहे. हा वेगळापणच त्याच्यात आहे. अभ्यास केला त्याच्यामुळे नौखं हे तुम्ही जे नौखं म्हणता तेच मला मान्य नाही आहे. माझ्या दृष्टीने हे बाकीचे सगळे नौखे आहेत, कारण सगळा धोपट सरणीचा वचननामा बनवला आहे. जे रेडीमेड मिळतं आपल्याला, यूट्यूबवर मिळतं किंवा आपल्या गुगल मिळतं, ते सगळं प्रिंटआउट काढले. तुम्ही बघा, आंबेगावपासून ते पूर्ण याच्यापर्यंत एकही वचननामा वेगळा नसणार आहे. आणि आमच्या ह्या माझ्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचे वचननामे त्याच धाटणीचे आहेत. त्याच्यामुळे नौखं त्यांना म्हणायला पाहिजे, तुम्ही नौखं मला म्हणताय. आणि ठीक आहे, वयाने अनुभवाने मी त्यांच्यापेक्षा कमी असेल, परंतु एखाद्या गोष्टीचा अभ्यास करून त्या गोष्टीवर मात करता येते. मी तो अभ्यास परिपूर्ण केलेला आहे. शरददादा सोनवणे यांच्या पावलावर पाऊल ठेवून कष्टाची तयारी ठेवलेली आहे. किंबहुना समस्येच्या खोलापर्यंत जाऊन त्याच्यातून आपल्याला कशी ती सोडवता येईल, तात्पुरती न सोडवता कायमस्वरूपी ती कशी सोडवता येईल, याचा एक थोडंसं विचारमंथन आपण सुरुवात केलेलं आहे. अनेक समस्या आहेत, परंतु त्या ह्या 4 वर्षात शरददादा सोनवणेंच्या आमदारकीच्या काळात नक्की आम्ही मिळून सगळेजण सोडवून ह्या मतदारसंघाला जो सेकंड लास्ट आहे आज, तो 1 नंबरपर्यंत न्यायचा आम्ही प्रयत्न करू आणि तो आम्ही निश्चित नेऊ. त्याच्यामुळे मला कोणत्याही गोष्टीचं दडपण नाही आहे. किंबहुना आपण उत्स्फूर्तपणे किंवा फ्रेश मूडमध्ये लोकांना सामोरं गेलं तर लोकही आपल्याला ॲक्सेप्ट करतील. लोकांना फक्त तुम्ही काय आहेत, कसे आहेत हे पटवून द्यायची गरज आहे. मला तर वाटतं त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहे आणि त्याचमुळे आज जो हा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आहे त्याचंच एक उदाहरण आहे. आपण झेडपीची निवडणूक लढवतो आहे, ही आपण चौथी पाचवीच्या मॉनिटरची निवडणूक लढवत नाही. ही भांडणं सध्या त्या पद्धतीत चालली आहेत. एक आपण ठराविक उंचीवर उभे राहून आपण ते केलं पाहिजे. आणि मला एक सांगायचं आहे, चोरी करणारा जेवढा दोषी असतो ना, चोराला पाठीशी घालणारा तेवढाच दोषी असतो. त्याच्यामुळे काल जे घडलं आहे, तुम्ही त्यांना चोर म्हणताय, पण तुम्ही पण अजिबात मला टीका नाही अजिबात करायची, पण चुकीला पांघरून घालणं हे सुद्धा चुकीचंच आहे ना. आज तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यासारख्या एका अतिशय भयानक अशा गुन्ह्याला तुम्ही पाठीशी घातले, तुम्हीच तुमच्या तोंडाने कबूल दिली आहे, दुसरं कोणी काय बोलायची त्याच्यामध्ये गरज नाही. हे योग्य आहे का? आपण जीवनात काय आदर्श ठेवला पाहिजे? चुकीला चूक म्हणणं हे आपल्या आईवडिलांनी, आपल्या संस्कृतीने शिकवलं आहे, आपल्या जुन्नर तालुक्याने शिकवलं आहे. आपण शिवाजी महाराजांचा वारसा काय सांगतो मग? आपण स्वतःला जिजाऊ हे लेकी म्हणतो, शिवाजी महाराजांचे वंशज म्हणतो, शिवरायांचे मावळे म्हणतो. मग आपण त्यांचं फक्त नावच घ्यायचं का? त्यांचा आदर्श काहीच घ्यायचा नाही का? कालच्या ह्या भांडणांमधून हेच दिसतंय. कुणी खंडणी मागितली, कोणी त्याला पाठीशी घातलं, कोणी रडलं, कोणी काय केलं. म्हणजे आपण विकासाच्या मुद्द्यावर बोलायचंच नाही का? हे प्रचाराचे मुद्दे असायला पाहिजेत का? प्रचाराचा मुद्दा असायला काय पाहिजे? आपल्या विभागातल्या समस्या काय, त्या काय कशा सोडवू शकतो का? हे लहान मुलांचं भांडण आपण बघायचं आहे. त्याच्यामुळे मतदार उद्विग्न झालेला आहे, मतदारांना सगळं कळून चुकलं आहे आणि मतदार आता योग्य निर्णय घेण्यासाठी 7 तारखेला बटन दाबण्यासाठी त्याची बोटं सळसळ करतायत. आम्ही ग्राउंडवर जाऊन प्रचार करतोय, प्रत्येक घरात जाऊन प्रचार करतोय आणि हे गावाच्या चौकात महिलांना आमिष दाखवून किंबहुना हळदी कुंकासाठी बोलवून, महिलांना हळदी कुंकासाठी बोलवणं फार सोपं आहे, पण त्यांच्या समस्या सोडवणं थोडं अवघड आहे. आम्ही त्याच्यावर भर देतोय. हळदी कुंक एक दिवसाचं आहे आणि ह्या महिला पण फार हुशार आहेत आपल्या तालुक्यातल्या, आपल्या गणातल्या, त्या सगळ्यांचं सगळं घेतील. आपण मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत सगळं बघितलेलंच आहे, अनुभवलेलंच आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचं अजिबात दडपण नाही आहे. तुम्हाला काय महिलांना द्यायचं आहे, काय पुरुषांना द्यायचं आहे द्या, आणि शेवटी ते बटन धनुष्यबाणाचंच दाबतील. आमचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार, मी स्वतः झेडपी, किंबहुना मगाशी रामभाऊ रेपाळेने सांगितलं 8-0 आणि पंचायत समिती सभापतीसुद्धा शिवसेनेचाच बसेल, हा आम्हाला सर्वांना विश्वास आहे.